झाला काय सकाळपासून एका सकाळी उठल्यापासून जो सोसाट वारं सुटलं होतं अजून चालूच आहे. कधी कधी भीती वाटते एखादं झाडबिड यायचा. आणि ही आमची वाडी, वाडीतली ही रिकामी घरा, घरात एक एक आजी सांगण्यासाठी फक्त बस. बहुतेक ही गावची शेवटचीच पिढी असं मला लागत होता. हरकत नाही त्या तसा बोलला तरी. मग हे फक्त सांगतले आमच्या या गावात आमच्या या घर हा, पण घरात कोण नाही हा. असंच होतं. ओ भाई काका, गुड मॉर्निंग. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक सकाळ सकाळ आणि आजच्या माझ्या आवडत्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आता आवडता का तर तुम्हाला माहिती आहे, आज वार आहे, वार आहे शुक्रवार, जो गुरुवार नंतर येतो. आणि शुक्रवार, बुधवार, रविवार हे आवडते वार, कारण मच्छी मटणाचे वार आणि त्याच्याशिवाय दोन घास जास्त जात नाही. माणूस आयुष्यात कष्ट कित्याक करता? पोटासाठी, खाऊसाठी. सो आम्हाला आमचं चमचमीत खाणं खूप जास्त प्यार आहे. आणि आफ्टर एका महिन्यानंतर मी चाललो आहे सुलभा आत्याकडे तिला त्रास द्यायला, तिच्याकडून मासे घ्यायला. बघू आज काय मासे आहेत Fish मार्केटमध्ये आणि मी काय घेऊन येतोय. रात्री हयच झोपलेलं आहे. आपल्याला बहुतेक आज इचलकरंजीचा अजू पण दिसेल ब्लॉगमध्ये. फोन केला मी निघालोय म्हणून, म्हटलं ठीक आहे. आणि गावी बेफाम थंडी, बेफाम भयंकर. म्हणजे ड्रामातल्या पाण्यात हात घातल्यानंतर असं वाटतं फ्रीजरमध्ये हात घातला की काय, इतकी बेकार थंडी आहे. काल रात्री असं कुडकुडलेलो ना, पण ठीक आहे, ॲडजस्ट केलं मी 3-4 गोधड्या घेऊन. आता जरा आजच्या रात्रीची व्यवस्था करायला लागेल, म्हणजे एखादं चांगलं जॅकेट वगैरे तिकडनं घेऊन यायला लागेल. मी हाफ पॅन्टवर फिरवतो, काल बाईकवरनं आलो, व्हिडिओ टाकून द्यावा. इतक्या वर्षानंतर मी पहिल्यांदा असा खास व्हिडिओ टाकायसाठी फोंड्यात गेलो, नाहीतर मी फोंड्यात तर जायचो पण परत नाही यायचो. फोंड्यात जाऊन परत आलो, जे जुने दिवस आठवले. साहिल होता झोपतीला, पत्याची आठवण आलेली. <clears throat> Okay, होत राहणार, चढ उतार आयुष्यात येत राहणार, परिस्थिती बदलत राहणार. आपलं एकच काम आहे, अपने को भिडना आहे आणि आपण ते भिडत राहणार. सो जाऊया, आईच्या आजची छान Recipe बघूयाच, पण त्याच्या आधी काय मासे मिळतात Fish मार्केटमध्ये आणि काय भाव चालू आहे सध्या माशांचा ते बघूया. फोंड्यात महिन्याभराने आल्यानंतर आपल्या भोगले काकांचा वडापाव तर बनताय आणि खोबऱ्याची चटणी. दादा काय गेलो?
बाहेरच गेला.
हां, कधी आलात तर नक्की वडापाव ट्राय करा, माझा फेवरेट. फायनली बऱ्याच टायमानंतर आपण आलो आहे Fish मार्केटमध्ये आणि सुलभा आत्याला आणलेत भोगले काकांकडचे वडापाव. बिचारी गेली काय बसूनच असता, तरी काय खाता नाही खाता कोणाच्या बापाची माहिती काय माहिती. आता बघून काय बोलते. आफ्टर सो लॉंग टाइम निराकार गुरु.
Good morning. बोटा काय गेलास?
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 आणि 13, 14 आणि हे घे 15.
काय वाटप आहे? वाटप आहे का?
हे घे.
काय हो बघत नाही ते.
डबल पिशवी घाला.
मासे महाग झालेसे वाटतात. काय घे?
डोकी जरा उडवून द्या.
मासे महाग झाले.
मासे माग झाले, वारा सुटला वारा.
हा मग जातोय मी वाऱ्याबरोबर घरात.
वाऱ्याबरोबर घरात जा.
ओ थांबा, कापू नको, म्हणजे कापा, शूट करू दे.
बंद होणार कोणचा काही नाही होत.
हा आता कापा.
तुका काय
तर काकांकडून घेतलं हे सरंगो. आम्ही तिघेच आहोत त्यामुळे मॉब झालो आमच्या तिघांका.
दिसला बापले पुढे नाही नाही मागे मासे मागते कशा कोण
हा चालेल, जाड कापा जरा. हे खवले उडवणं गरजेचं असतं ना. बायकोक ठेवले माहेरीच. हो आता आठवं चालू होईल ना, आठवं चालू करा.
हा हे कापून दे.
ती काढायची, मी पण वाटण्यात गेला असतं.
एक मिनिट हा.
हा पापलेट पण सणसणीत हा. किती दिल्या?
बाकी मच्छी कोण खायत नाही, ते ताकरमनी आहेत ना ते.
होय, तारली बिरली खायत नाही.
हे बारीक सारीक नाही ते खात. नाही खायत बारीक काय काटेरी.
हे आपला तळून तळून दिला काय झाला.
आमका चालता, मी त्यांचे काम करतो हॉटेलात. त्यांच्या भावाकडे
हा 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 हा.
ते काटेरी नाही खात. काही काटेरी नाही.
ओके मंडळी, आपण मासे तर घेतलेत. सरंग्याचा आपण बहुतेक फ्राय करू, थोडीशी तिखल्यासाठी आईने ठेवले ते ठेवले. आणि बाकी वागळा घेतलंय, वागळा नाही सॉरी, मुशी. मुशी कशी करतात ते पण आपण झटकीपट आईच्या हातून बघू. आणि सोबतच त्याचा एक मिनी ब्लॉग पण करतोय. सो इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर तिथे पण फॉलो करून घ्या. आणि आता जाऊया अजूला घ्यायला. अजू आलाय, अजू पोचलाय. अजूने फोन केला ना, बोला आलोच भावा. अजू काय नॉनव्हेज खात नाही, मग तो आणि श्वेता बटाटेवाले. आता घरात पोचलंय फोंड्यातून, इले म्हावरा दिले आईकडे. आई साफसफाई करता, सगळी कामं आवरता. आणि इथेही पप्पांनी आईने मिळून छान बाग सजवली आहे. तिथे लालमाट पेरला आहे. ही चिन्याची वेल आहे जी कंदमुळं जमिनीत येतात. त्याच्याकडे गोडा आळू हा. त्याच्या बाजूला ते जे झाड आहे ते कसलं असेल, काळी मिर नाही, लवंगीचं झाड आहे, लवंग. हे इथे आंब्याचं झाड आहे, आंब्याच्या पाठी बघताय ते चंदनाचं झाड आहे. इथे हे वाकलेलं झाड बघताय हे जायफळ आहे. आज सकाळीच तिथे एक नारळ लावलं आहे छोटा. हे खायची अळूवडीची पानं, हा कढीपत्ता आमच्या मंचेकर काकींनी दिलेला. सध्या एवढंच आहे बागेत, पण या झाडाची सावली येते त्यामुळे जरा ही झाडं प्रॉपर अशी वाढत नाहीत. बघू, आंबा वाढलो तर आहे यंदा, होप सो. असंच छान सगळं वाढू दे. आणि यात सगळी आई पप्पांची मेहनत आहे. तर या वर्षीचे हे पहिले फणस, फणस बिचारा आमचं म्हातारं झालं बहुतेक, याचा शेवटचा वर्ष. चांगले धरले आहेत तरी. काय झोपा गेलं, नाटकाक जाऊ, नाटक उद्या, आज नाही.
उद्या रात्री. कुठे?
दत्त मंदिरात बोललो ना, दत्त जयंती. येणार नाटकाला?
होय.
मग तू तर जाणार आहे उद्या बोलला.
बघू की.
काय तुझं स्कॅम रे खरंच.
4 दिवस राहा एवढा.
त्या वहिनी बऱ्या आहेत का?
कोणत्या वहिनी?
जरा मोबाईल घ्यायचा रे.
तो मोबाईल काय?
घेईल तो खरंच, येणार तो दाखवेल पण. तू बऱ्याच की नाही तेवढं सांग फक्त.
<laughs>
नको, बस झालं. तर मंडळी, आमच्या आवशीने वाटपाची तयारी केलेली आहे. ही मोरी माशाची कुटात आणि आपण वाटण्यासाठी घेतलंय थोडंसं ओलं खोबरं. यातलं पण हे पण जास्तच आहे माझ्या मते. थोडं सुकं खोबरं हे परफेक्ट आहे, कारण वाटणाला नेहमी आपण जास्त सुकं खोबरं वापरूया. फोडणीसाठी हा बारीक चिरलेला कांदा हे वाटपात आपण थोडेसे हे पण घालणार आहोत.
बघून बघून बघ. जा जा तिकडे जा.
त्यानंतर सॉरी कढीपत्ता, एक मिनटं हां, ती गेली आई.
गेली.
त्यानंतर इथे हा कांदा आहे जो आपण भाजणार आहोत, आलं आहे 2 इंच. आणि 8-10 लसणीच्या पाकळ्या. लसूण खूप महाग झाली, सांभाळून वापरा. आणि आमची आई काय बरं पाठीमागे कलर दिसतोय तो खालचा लाल्या आमच्या आईने मारलाय आणि वरचा पिंक पप्पांनी मारलाय.
मस्त.
छान दिसतोय कलर. डोळ्यात लाईट जाते काय?
धूर धूर.
बाकी थंडी आहे गावी?
गावी खूप थंडी आहे.
मुंबईत बरं वाटतं गावात बरं वाटतं?
गावीच बरं वाटतं.
हे निवांत वातावरण.
शांत.
तर आता सगळ्यात आधी आपण काय भाजूया? सुकं खोबरं.
नाही, कांदा भाजून घेऊया. हो चालेल, सुकं खोबरं.
सुकं खोबरं आधी भाजूया, म्हणजे कसं कांद्याने कढई खराब होते, सो शक्यतो सुकं खोबरं आधी भाजून घेऊया.
कढाई होते हा. भाजून घेऊया.
ओके.
सुकं खोबरं परतून घेऊया चांगलं. ती लाकडं.
आग जास्त होईल काय?
हम्म. नाही, लाकडं ती सुकी आहेत ना, पटपट पेटतात मग.
पण तुला चुलीवरच जेवण जास्त करायला मजा येते.
हम्म.
गेली 4-5 वर्ष सगळे बघतायत गॅसपेक्षा आपण जास्त चूलच वापरतो.
मला आवडतं, चुलीवरच करायला आवडतं जेवण.
लोक म्हणतात धुराने त्रास होतो.
होतोच त्रास, आता काय सगळंच कसं मिळेल.
ते पण आहे. चिमणी लावून घ्यायला का एखादी? नको आता, खर्च होईल.
हम्म. आता घर बांधल्यावर.
तशी पण महागाई खूप वाढली आहे.
हम्म.
एवढा कसं आई महाग झाला? तुझ्यामध्ये काय वाटतं, काय झालं असं?
मला हो त्यातलं नाही काय समजत.
<laughs>
फक्त आणलेलं करून घालायचं.
ओके. सो घरातल्या प्रत्येक आईचं हेच असतं, तुम्ही आणून द्यावा आम्ही करून घालतो, बाहेरचा काय आता तुम्ही निस्तारा.
हम्म. हा.
सो सुकं खोबरं छान लालसर भाजू दे, त्यानंतर मग आपण कांदा भाजून. सुकं खोबरं लालसर भाजून झालंय. आता आपण यामध्ये ओलं खोबरं आणि कढीपत्त्याची एक दोन पानं पडली आहेत ती पण ॲडजस्ट करून घेऊया. नाही काय नाही चालता, कढीपत्ता तसा पण पोटासाठी चांगला असतो.
चालेल, राहू दे. हो हो,
असं पण जेवताना काढून फेकून देतात, त्यापेक्षा असं वाटणात न घातलं असं जरा पोटात तरी आधार.
पोटात गेलेला बरा.
ओलं खोबरं पण पटकन भाजून होईल कारण कढई तापलेली आहे.
हम्म.
मामा कुठल्या मामाला आपल्या जास्त मुशी आवडते चार मामांपैकी?
बब्याला आवडते आमच्या.
बाब्या मामाला
हं. भाई मामाला, बया मामाला, तात्या सगळ्यांना आवडते.
सगळ्यांना आवडते.
फक्त आमचा भाऊ, मोठा भाऊ खात नाही.
तुला पण आवडते मुशी?
मी व्हेज माणूस आहे.
आज तुला मी खायला लावतो की नाही बघतो, चॅलेंज आज माझा. मुशी नाही पण तुझा आज तुला हलवाच खायला लावतो.
नाही खाणार तो.
किती किती लावते आई?
फक्त माझा भाऊ मामा नाही खात, बाकी सगळे खातात भाऊ.
500 500 लागले, लागले 500 500. आजू आज हलवा खातो, 500 500 लागले.
नाही खाणार तो. मला माहिती आहे ना, तो खाणार नाही मग.
तू नाही बोल फक्त.
नाही.
कांदा, आलं, लसूण ही आपली शेवटची प्रोसेस आहे. हे आपण 70-80% भाजून घेतलंय. कांदा जेव्हा लालसर होईल तेव्हा परत खोबरं दोन्ही सगळे मिक्स एकत्र करायचं आणि शेवटला थंड करत ठेवायचं. तुमचा मसाला तिखट नसेल आणि तुम्हाला तिखट खायचं असेल तर यामध्ये काय ॲड करू शकतो आपण? गरम मसाला,
हा, गरम मसाला, मिरची, ओली मिरची, हिरवी मिरची घालू शकतो.
हिरवी मिरची, गरम मसाला, काळी मिरी जास्त, थोडी लवंग जास्त घालू शकतो.
गरम मसाला घालू शकतो. आता आमच्या मसाल्यात गरम मसाला आहे भरपूर, म्हणून आम्ही नाही घालत.
भरपूर नाही घालत. आणि आमच्याकडे आता मसाला
तरी पण तिखट हवं असेल तर हिरवी मिरची वापरायची.
काय हे आग होते ती बगबगी जास्त होते हिरव्या मिरची, तिखटपणा.
नाही, तिखट हवी ना.
गरम मसाल्याचा तिखटपणा वेगळा.
हा.
चला माका लागली भूक. ओके, तर आता सगळं सुकं खोबरं, ओलं खोबरं आणि कांदा मिक्स केलाय आणि छान आता व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घेऊ, कारण वाटणाचा रंग जेवणाचा रंग डिसाईड करतो. त्यामुळे वाटण जितकं लालसर जेवण पण तितकं असं लालसर भडक दिसतं आणि जेवताना आणि बघताना दोन्ही टायमाला मजा येते. सो आता हे वाटण थंड होऊ दे. थंड झालं की आपण त्याची पेस्ट करून घेऊया आणि मग मोरी माशाला आपण फोडणी देऊया.
हम्म. फोडणी टाकूया.
झालंय, आता थंड होऊ दे. थंड झाल्यानंतर आपण त्याची पेस्ट करू आणि त्यानंतर मग मोरी माशाची फोडणी बघून घेऊ आणि त्यानंतर मासे भाजायचे आहेत, डाळ करायची आहे. आयुबाईंसाठी बटाट्याची भाजी करायची आहे, कारण तो म्हणतो मी नॉनव्हेज सोडलंच आहे मी, म्हणजे आधी खायचा तो, त्याच्या घरातले खातात आहे गेस, खातात ना रे? हा आजू, घरचे खातात ना? त्यानेच सोडले, त्याचं मन उठलंय म्हणे नॉनव्हेजवरून. तरी आज त्याला हलव्याची टेस्ट देतोच.
ओके मंडळी, आता फोडणीची बारी. आईने कढईमध्ये तेल घातलंय, तर तेल थोडंसं तापून देऊया.
तापू दे जरा.
मुशी हा मासा शिजायला हलका असतो ना? मुशी म्हणजे मोरी मासा.
हलका असतो पटकन. हो, मुशी हां.
आणि वागळा पण शिजायला हलका ना?
वागळं वेगळं.
ते शिजायला जड असतं की हलकं असतं?
जड असतं थोडंसं.
ओके, म्हणजे तो मटणाच्या प्रकारात जातो का हा पण?
हां, एवढं नाही पण इतकं काय जड नाही, पण होतो पटकन ते.
ओके, पण त्याच्यापेक्षा जास्त मुशीच बरी लागते.
हां.
ओके, सो तेल तापून झालं की आपण कांदा आणि बाकीची फोडणीत काय काय वापरते आहे ते. ओके, सो कांदा आणि कढीपत्ता फोडणीला आणि लगेच मसाला घालायचा की आधी परतून घेऊया?
मसाले टाकायचा.
लगेच मसाला घालूया ना?
हं. तुम्ही टाकायचा कोण घ्यायचं?
ओके, तर मसाला चांगला तेलात भाजून घेऊया आणि जास्त पण करपू द्यायचं नाही. लगेच ह्या माशाच्या फोडी त्यामध्ये घातल्या.
तेलात बसलेलं.
तर आपण फोडी चांगल्या तेलात भाजून घेतल्या आहेत आणि आता नावाला ह्यामध्ये वाटण घालायचं आहे. आणि वाटण घालून झालं की थोडंसं पाणी घालूया, थोडं मीठ आणि थोडी कोकमा.
आता पाणी सुटायला हवं.
ओके, तर आपण यामध्ये ॲडिशनल ॲड केलेत कोकमा, थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे मीठ, थोडं पाणी घातलं आहे. आता हे चांगलं पाणी आपल्याला सुकवून द्यायचं आहे, आपल्याला ह्याचं ड्राय करायचं आहे, ग्रेव्ही नाही ठेवायची जास्त. सो छान शिजतील पण आतल्या फोडी, फक्त ढवळत नाही राहायचं. आता ढवळलं की मध्ये कुस्करणार.
मग झाकण लावायचं. आता झाकण.
तर मंडळी आपलं हे मुशीचं चटणी किंवा मुशीचं थपथपीत रेडी आहे, जास्त ड्राय नाही केलं. सो आता हे उतरूया आणि मासे फ्राय कसे करतात ते बघूया आणि त्यानंतर जेवायला बसूया. ओके, तर मंडळी आता आपण मुशी कशी करतात ते बघितलंय. आता मासे कसे तळायचे किंवा घरात जे काही तळतं भाजलं जातं ते सगळं आमचे पप्पा करत असतात आणि आईपेक्षा किंवा माझ्यापेक्षा मासे हे सरस पप्पाच भाजतात. सो आता पटकन ॲक्च्युली त्यांच्या हातचं भाजलेलं जास्त आवडतं खायला, म्हणून त्यांना सांगितलं तुम्ही भाजा जरा. सो आता मासे कसे तळायचे, काय काय घालायचं 2 मिनिटात बघूया आणि मग जेवायला बसूया. पप्पा काय लावलेलं आहे ना आधी?
हे आपलं घरचा मालवणी मसाला.
नाही, त्याच्या आधी काय लावलेलं माशाला?
कोकम लावलेलं.
कोकमाचं पाणी लावून किती वेळ ठेवलेलं?
5-7 मिनटं.
5-7 मिनटं कोकमाचं पाणी लावून ठेवलं, मग पाणी सगळं काढून घेतलं, ड्राय केलं आणि आता घरचा मसाला घातलाय. बरीचशी लोकं अशी मिरचीची चटणी ग्रेव्ही लावतात.
नुसती मिरची. पण आपण मालवणी चांगला लागतो हा मसाला लावला की, याच्यापेक्षा चव येते, कोटिंग चांगली राहते
हां, पण ती हां, आणि त्याची कोटिंग पण चांगली राहते त्याची. ती चटणी लावली की तिची कोटिंग निघते कधी कधी बरोबर होतं.
आणि ते भरभरीत होतं, एवढं काय हे होत नाही.
ओके.
काही लोक नुसती मिरची पावडर आणतात ती रेडीमेड, ती पण लावतात.
हां, हा आपला घरचा मसाला आहे.
घरचा मसाला
ओके, म्हणजे आपला मालवणी मसाला आपण Fish फ्राय म्हणून पण वापरू शकतो.
वापरू शकतो आणि त्यानेच चव चांगली येते.
ओके.
त्याच्यामध्ये सगळे गरम मसाले असतात, त्याच्याने मच्छीला आणखी चव येते.
ओके, बरं, जरा मॅरिनेट करून 2 मिनटं ठेवूया. इथे हा तवा ठेवला आहे ज्याच्यावर आपल्याला हे भाजायचे आणि मग तेव्हा हळद घालायची.
हळद टाकायची.
थोडीशी हळद पण घातली आहे, ती पण सगळीकडे लावून घेऊया. आणि त्यानंतर कशात भाजायचे ते?
हे आपण आता तांदळाच्या पिठात, तांदळाचं पीठ लावायचं.
ओके, ऑप्शनलला रवा आहे, त्यानंतर बेसनचं पीठ आहे जे मिक्स करून तुम्ही भाजू शकता. तांदळाच्या पिठात मसाला घालायची गरज आहे?
नाही, काही गरज नाही.
ओके, फक्त तांदळाचंच पीठ.
बारीक रवा टाकत बारक्या पिठात घे.
ओके, सो तव्यावर आता तेल घालूया. पप्पा तेल जास्त वापरत नाहीत म्हणा.
याला जरा तेल जास्तच टाकायचं आधी, फक्त बोंबलाला
ओके, आधी बोंबलाला तेल कमी लागतं.
कमी.
तर हे मासे आहेत मॅरिनेट केलेले. तवा तसं तापलेला आहे पण अजून जरा तापू द्या. ओके, सो हे असं अल्टीपल्टी करायचं आहे पिठात. ही कोटिंग महत्त्वाची. आणि त्यानंतर हलक्या हाताने असं आजू बघ माझं ऐक, पस्तावशील. पप्पांच्या हातची मच्छी म्हणजे किती वेळ लागतो भाजायला मच्छी?
10 मिनिटं
ओके, मंद आचीवर.
तू राहशील बिना मच्छीचा?
कोण आई?
हलक्या आगीवर.
मी बिना आई वडिलांचा, बिना बायकोचा आणि बिना मच्छीचा नाही राहू शकत.
नाही होय.
काय पण करा. ओके, तर आता मासा परतायचा आहे, हीच एक कला मेन आहे. तर मंडळी अशा पद्धतीने तुम्ही जर मासे तळलात ना तर समजून जावा तुम्ही खूप चांगले शेफ आहात. नाहीतर कधी कधी आपण मासा तळायला जातो पण सगळे खवले काढून ठेवतो त्याचे आणि तेल सगळं खराब होतं.
ते चिटकलं नाही पाहिजे.
हां, चिटकलं नाही पाहिजे परतल्यावर पण.
तेल पण जास्त नाहीच पाहिजे.
झालंच ना ते ऑलमोस्ट. म्हणजे आता तेल पागळायला आणि थोडं शिजायला वर करून ठेवलं तरी चालेल.
झालं. आग बारीक ठेवायची,
हां, हे बघा, ही अशी मंद आग ठेवायची.
नाही तर मग ते तांदळाचा रवा असतो तो जळतो कणिक.
जळतो. ओके,
मस्त वाटलं दूध आलेले
हां,
छान.
मिक्सरला.
असं मी कधीच वाटलेलं बघितलं नाही पीठ, पहिल्यांदाच बघितलं.
झटकेपट.
तर मंडळी अशा प्रकारे हे मासे भाजले गेले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला खाताना ते क्रिस्पी आणि छान चवदार लागतील. असेच आपल्याला हे सगळे मासे भाजायचे आहेत. त्यात सुलभा आत्याचं थोडं थोडं प्रेम तुम्हाला दिसत असेल. या कोळंब्या तिने अशाच दिल्यात मला, त्या पण भाजायच्या आहेत. सो आमच्या पप्पांनी हे मासे कसे भाजले कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या घरात तुमचे पप्पा काम करतात की नाही किंवा आईला मदत करतात की नाही तेही कमेंट करा.
टेबल पाहिजे होतं बसायला.
हां, टेबल नको, ते वैतागले, दूर लागता म्हणतात त्यांका.
नको.
ओके, तर पहिला स्लॉट भाजून झालाय. आता हे सगळे स्लॉट भाजून झाले की थोडं चपात्यांचं काम बाकी आहे, तेवढं झालं की जेवायला बसूया. सो आता चपात्या झाल्यावरच भेटूया. ओके, thank you daddy, छान मासे भाजून दाखवल्याबद्दल. पप्पांसाठी एक कमेंट आठवण नाही. तर मंडळी जेवण तयार आहे, एक घास खाऊन बघितलंय रीलसाठी. आता मला माहिती आहे छानच आहे, तुम्ही पण खाऊ घ्या. आणि मी आता खाऊन दाखवेन तुम्हाला परत. दर म्हणा असं जरा. तर ही मोरी माशाची चटणी, तो मोरी मासा, तळलेली कोलंबी आणि हो हा सुख. एवढं खाऊन फक्त झोप भेटली पाहिजे नाही. आता जायचं साफसफाईला, तो आजची झोप मी उद्या घेईन. जेव घ्यावा. तर मंडळी छान पोटभर जेवण झालंय. आजूबाईंची झोप अर्धवट झाली आहे. मी त्याला झोपेतनं उठवलं, त्याला म्हटलं चल आता जरा उठ, आम्हाला फोंड्यात जायचं आहे. सकाळीच एक पराक्रम केलाय जो तुम्हाला मी दाखवू शकत नाही, सांगू शकत नाही. त्याआधी मला निस्तरायचं आहे. निस्तरल्यावर घर साफसूफ करायचं आहे. घर साफ करेन की नाही माहीत नाही, पण तो पराक्रम जो केला आहे तो निस्तरणं 100% मला हे आहे, मजबुरी आहे. जाऊया ते करूया आधी, आणि त्यानंतर जमलंच तर आजच्या दिवसात साफसफाई करू किंवा मग थोडा आराम करू, ऑप्शन नाही. ओके मंडळी, सो मी जे काही पराक्रम केलेले ते मी निस्तारले आहेत. टॉप सिक्रेट आहे, जास्त असं काही सिरियस नाही, पण चुकून काहीतरी झालेलं, सो ते मला रिपेअर करावं लागलेलं. सो मी ते रिपेअर केलं आहे आणि हे मला बायकोला सांगायचं नव्हतं म्हणून मी हे व्हिडिओत पण सांगत नाही. आणि हे सिक्रेट पण त्या सिक्रेटबरोबर निघून गेलं असं समजा. सो आता आपल्याला किचनच्या इथे थोडा कलर बिलर करायचा आहे. ज्यांना ज्यांना फक्त Recipe बघायची होती त्यांनी इथे थांबू शकता, आणि ज्यांना ज्यांना असं वाटतं की आणखी अजून पुढे काय करतोय बघूया, त्यांनी कंटिन्यू करा. बाकी अजून मला हेल्प करणार आहे भिंत घासायला. फक्त आपल्याला किचनच्या इकडची भिंत जरा श्वेतासाठी कलर करायची आहे. कलर आणला तर आहे, आता तो माझ्याकडे काय काय साहित्य आहे मी आतमध्ये जाऊन बघेन.
Thank you यार राजू. ओके, तर मंडळी बायको गेली माहेरी, काम करी पितांबरी. बायकोचा आदेश होता मी गेले तोपर्यंत किचन सेट करा. सो किचनच्या ह्या पापड्या खूप निघत होत्या. सो ही संपूर्ण भिंत आणि ही इथपर्यंत भिंत मला पेंट करायची आहे. तर ह्या जुन्या पापड्या आहेत त्या निघत आहेत. सो ह्याला आता बिर्ला पुट्टी आणून लावावी लागेल जराशी, असं माझा अंदाज आहे. काय वाटतं आजी, लागणार ना? सो पेंटिंगचं काम आज होणं अशक्य आहे, बिर्ला पुट्टी मारून तिला सुकवावी लागेल. सो आपण आता इथेच थांबूया. ओके, तर मंडळी आजच्या दिवसाची मजुरी आपण इथेच थांबवतोय. पेंटिंगचं काम करायचं होतं, पण आता बिर्ला पुट्टी आणायला परत जायला लागेल. परत मग ती आणल्यानंतर ती जर मारली तर मग सुकायला वेळ जाणार, थंडीचे दिवस आहेत. सो उद्या दुपारनंतरच जे काय पेंटिंगचं काम असेल ते होईल. उद्या दत्त जयंती आहे, बघू आता कसं काय ॲडजस्ट होतं आहे, पण पेंट मारताना नक्की दाखवेन. बाकी आजच्या दिवसभरात आपण सगळ्यात आधी सुलभात्याला भेटलो, मग साहिल फुलपाखरू भेटला, आजू भेटला, सोबतच आज मस्त आईबाप्पांच्या आजची एक छान Recipe बघितली, मजा आली. होप सो तुम्हाला पण अशी रेसिपीचे व्हिडिओ बघायला आवडत असतील गावचे चुलीवरचे. जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या आईबाप्पांसाठी एक कमेंट आणि एक लाईक आवर्जून करा. आणि नवीन असाल तर चॅनलवर काळ्या कलरचं बटन आहे जे माझ्यासारखं दिसतं ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी ते फ्री आहे, मला खूप हेल्प करून जाईल. बघा जमलं तर करा, अजून केलं नसेल तर. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, सैन राहा.